भारतीय जनता पक्षाने आता परवानगी दिली ना, ते ह्यांचे नामोनिशान साफ करून टाका.
गणेश नाईक औकातीत रहा. अरे तुम्ही काय आमचं नामोनिशान साफ करणार? तुमची ख्याती बायका वारंवार बदलण्यासाठी आहे. लवकरात लवकर भटक्या कुत्र्याची.
महापालिका निवडणुकांचा निकाल लागल्यानंतरही महायुतीतील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. नवी मुंबईतील निवडणुकांदरम्यान गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे असा संघर्ष रंगला होता. आता तोच वाद पुन्हा उफाळून आलाय. गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेंवर टीका करत भाजपनं परवानगी दिली तर यांचं नामोनिशाण मिटू अशा आशयाचं विधान केलं होतं. या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असतानाच शिंदे गटाच्या ज्योती वाघमारे यांनी आक्रमक भूमिका घेत गणेश नाईक यांना औकातीत रहा असा दम दिलाय. त्या म्हणाल्या की एकनाथ शिंदेंबाबत बोलताना गणेश नाईक यांनी आपली मर्यादा ओळखून बोलावं. इथून पुढे शिंदेंविषयी चुकीचा एकही शब्द निघाला तर उरल्या सुरल्या इब्रतीचे धिंडवडे काढले जातील. पिसाळलेल्या कुत्र्याला म्युनिसिपालिटीच्या गाडीत टाकून त्याचा बंदोबस्त कसा करायचा हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणींना चांगलंच ठाऊक आहे, अशा शब्दात त्यांनी इशारा दिलाय.
गणेश नाईक खबरदार, इथून पुढे एकनाथ शिंदे साहेबांच्या बद्दल एक शब्द जरी बोललात ना, उरल्या सुरल्या अब्रूचे धिंडवडे निघतील तुमचे. अरे तुम्ही काय आमचं नामोनिशान साफ करणार? त्यापेक्षा आधी स्वतःचं चारित्र्य साफ करा आणि एकनाथ शिंदे साहेबांचं नामोनिशान साफ करणारा मायकालाल अजून जन्माला यायचा आहे. गणेश नाईक औकातीत रहा. तुमची ख्याती ही फक्त पक्ष, कपडे आणि बायका वारंवार बदलण्यासाठी आहे. अरे ज्यांच्यावरती बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत, ज्यांच्यावरती विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत, जे स्वतःच्या मुलाला पितृत्वाचं नाव देऊ शकत नाहीत ना, त्यांनी आमच्यावरती बोलूच नये. ज्यांचे फक्त रात्रीच खेळ चालतात ते राजकारणातले अण्णा नाईक म्हणजे गणेश नाईक आहेत. आणि अशा या नायकाचे सगळे काळे धंदे बाहेर काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अलीकडे गणेश नाईकाचा एकच धंदा झालाय की रोज उठायचं आणि एकनाथ शिंदे साहेबांवर भुंकायचं. पण लक्षात ठेवा, हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार. आणि मला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा सांगायचंय की लवकरात लवकर या राजकारणातल्या भटक्या कुत्र्याची राजकीय नसबंदी करा, नाहीतर आम्ही जरी महायुतीत असलो तरी या पिसाळलेल्या कुत्र्याला म्युनिसिपालिटीच्या गाडीत घालून कसा बंदोबस्त करायचा हे लाडक्या बहिणींना चांगलंच माहिती आहे.